काल 5/3/2025 रोजी सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने डीसीपी श्री कबाडे, एसीपी श्री पोमन आणि पीआय श्री वाघमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून MIDC police station अंतर्गत MIDC एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण 12 बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. सर्व जे MIDCचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजगारी आपण दिलेल्या आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे, आपण जे जे भाडेदार आहेत त्यांच्या antecedents verification local police station मार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.